लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
औसा तालुक्यातील भंगेवाडी येथे दुर्गादेवीची यात्रा संपन्न. देवी पालखी सोहळ्यात बंजारा महिला व पुरुषांचा मोठ्या प्रमाणात सहभाग. किल्लारी येथील बंजारा समाजाचे दैवत सखाबापू यांचा अठराशे मधील इतिहास महान संत सखाबापू यांचा आहे. असे म्हटले जाते की संत सखाबापू इसवी सन अठराशे मध्ये आपल्या गायीसोबत भटकल, भंगेवाडी व दगडवाडी परिसरात राहण्यासाठी आले होते. संत सखाबापू जवळ शंभर ते एकशे वीस गायी होत्या. लहानपणापासून संत सखाबापूला दुर्गा देवीच्या भक्तीची आवड होती. इसवी सन अठराशे चाळीसच्या दशकात गायी चरताना संत सखाबापू यांना देवीचा साक्षात्कार झाला अशी आख्यायिका असून संत सखाबापू यांनी दुर्गा देवीची स्थापना केली. त्यालाच बंजारा भाषेत काटी असं म्हणतात व सर्वत्र त्याला झेंडा म्हणून ओळखले जाते. संत सखाबापू यांनी भंगेवाडी येथे देवी प्रकट झाल्यानंतर आपल्या बंजारा समाजाला सखाबापू यांनी सांगितलं की सकल बंजारा समाजाने दुर्गादेवीची मनोभावे पूजा व यात्रा करावी असं सांगितल्याने बंजारा समाजाच्या वतीनं दरवर्षी पालखी घेऊन किल्लारी जुनागाव ते भंगेवाडी असं पायी चालत जाऊन भक्तिभावाने भंगेवाडी येथील दुर्गादेवीची यात्रा साजरी करतात. दुर्गादेवी पालखी सोहळ्यात बंजारा महिलांनी व पुरुषांनी फुगडी व पाऊल खेळत महाप्रसादाने आनंदोत्सवात यात्रा संपन्न झाली. यावेळी हरिभक्त परायण राम महाराज, उत्तम पवार, शेषराव साळुंके, उपसरपंच राजू जाधव, विनायक भोसले, विनोद भोसले, सरपंच अमोल पाटील, एकनाथ आडे, संत सखाबापू कमिटी अध्यक्ष अरुण पवार, भीमा पवार, अपुल शेळके, अभंग बनसोडे, किसन चव्हाण, गुंडापा आडे, राहुल शेळके, सुशील शेळके, बालाजी खराते, दिगंबर गायकवाड, विजय देंडे, दत्ता पवार, बाळू चव्हाण, बालाजी आडे, संजय पवार, बापू जाधव, लताबाई राठोड, काशीबाई पवार, हनुमंत जाधव, अनिल बनसोडे, सुमनबाई पवार, राधिकाबाई पवार, द्रौपदाबाई आडे, कुसुमबाई बनसोडे, यशोदाबाई पवार, खंडू आडे, नामदेव चव्हाण, बालाजी आडे, निळकंठ आडे, अंकुश जाधव सह बंजारा बांधव उपस्थित होते.
जय सेवालाल, जय सेवालाल, अरे मान की, अरे मान की, बापू की, जय सेवालाल, जय सेवालाल.
आणि वर्ष काकाबापू ट्रस्टचे अध्यक्ष. अकरा वर्षापासून आमची ही रूढी परंपरा आम्ही चालू करतो. अकरा वर्षापासून पाहिली तीन वर्ष झाले, अकरा वर्षापासून इथे येत आहोत. मी तिथं जाऊन तिथं होम लावून महाप्रसादाचा कार्यक्रम करून तिथून आम्ही गावाकडे जातो. गावाकडे गेल्यानंतर झेंडा स्थापन करतो. उद्या सकाळी आमची बैठक राहते. पुन्हा ज्याला झेंडा बसवायचे ज्याच्या घरी, त्यांना म्हणणार माझ्या घरी बसवायचं. त्यांना अकरा आता कोण पाच घर होते, किती दहा होते, प्रत्येकजण जेवण देते. तिथून झालं आपण आमुष्याला घटस्थापना होते. घटस्थापना आणून बसणार. मग मग ते श्रीलंकन दिवशी श्रीलंकन खेळा राहणार जाणार. वाडी, थोडकीनी, दगडेवाडी हे सगळे गावातले लोक येऊन सगळे गावातले लोक साजरा करतात. एक दोन एक हजार लोक येतात सगळे. तिथून निघालो किल्लारीतून निघाल्यावर तिथं मंगेवाडीत आल्यावर होम लावतात. होम लावून पूजा होणार, महाप्रसाद होणार. महाप्रसाद झाल्यानंतर सगळे लोक आले आले लोकावाला मग पाया पडतात. पाया पडून दर्शन घेतात पालखीचे.
आईच्या मंदिरामध्ये दर्शन घेऊन.
बंजारा धर्माच्या वतीनं सर्व लोकांना महाप्रसादाचा.
रिपब्लिकन वार्तासाठी औसा प्रतिनिधी जीवन जाधव, लातूर.